गरुड धाममध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओबद्दल प्रथम माहिती मिळेल. हिंदू धर्मात मृत व्यक्तीवर अंत्यसंस्कार केले जातात. पण या काळात होणाऱ्या एका प्रक्रियेबद्दल जाणून तुम्हाला आश्चर्य वाटेल. पुराण आणि काही धार्मिक ग्रंथांनुसार असे मानले जाते की एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्यावर केलेल्या या शेवटच्या प्रक्रियेचा त्याच्या पुढील जीवनावर देखील प्रभाव पडतो. प्रत्येक धर्माच्या स्वतःच्या प्रथा आणि परंपरा असतात. त्याचप्रमाणे हिंदू धर्माच्या धर्मग्रंथानुसार जेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याचे अंतिम संस्कार केले जातात. ही परंपरा इतर कोणत्याही धर्मात पाळली जात नाही. ज्याप्रमाणे मुस्लिम धर्मात मृत व्यक्तीचे दफन केले जाते, त्याचप्रमाणे परंपरा इतर कोणत्याही धर्मात पाळली जात नाही. पुराण आणि काही धार्मिक ग्रंथांनुसार असे मानले जाते की एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्यावर केलेल्या या शेवटच्या प्रक्रियेचा त्याच्या पुढील जीवनावर देखील प्रभाव पडतो. त्यामुळेच एखाद्या व्यक्तीचा अंत्यसंस्कार करताना ज्योतिषशास्त्र सांगतो की प्रत्येक काम अत्यंत सावधगिरीने केले पाहिजे, जेणेकरून त्यादरम्यान कोणतीही चूक होणार नाही. फार कमी लोकांना माहीत असेल की अंतिम संस्काराच्या वेळी एक महत्त्वाचा विधी केला जातो ज्याला कपाल क्रिया म्हणतात. शास्त्रानुसार मनुष्याच्या शरीरात 11 दरवाजे असतात. असे मानले जाते की आत्मा किंवा जीवात्मा ब्रह्मरंध्रातून शरीरात प्रवेश करतो. जीव किंवा आत्मा तुमच्या कर्मावर अवलंबून या दारातून शरीर सोडतो. ब्रह्मरंध्र हे शरीरातील 11 द्वारांपैकी सर्वोच्च मानले जाते. असे मानले जाते की मस्तकातून निघणारा जीव किंवा आत्मा मोक्ष प्राप्त करतो आणि जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होतो. या पद्धतीला कपाल मोक्षम असेही म्हणतात. तथापि ही पद्धत गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय साध्य करणे कठीण आहे. त्यामुळे मृताचे नातेवाईक मृतदेहाच्या डोक्यावर किंवा कवटीवर काठीने वार केले करतात. माहितीप्रमाणे सांगितले जाते की हिंदू धर्मात कपाल कृतीशिवाय कोणत्याही व्यक्तीचे अंतिम संस्कार पूर्ण मानले जात नाही. ही कृती एवढी धोकादायक आहे की पाहणाऱ्याचे हृदय हादरते.
असे म्हटले जाते. अशा परिस्थितीत ही कपाल क्रिया करणे इतके महत्त्वाचे का आहे, असा प्रश्न अनेकांना पडतो. गरुड पुराणानुसार जेव्हा जेव्हा मृतदेह जाळला जातो तेव्हा त्याच्या डोक्यावर जास्तीत जास्त तूप टाकले जाते, जेणेकरून मृताचे डोक पूर्णपणे जळावे. डोके जळले की काठीने मारून म्हणजे डोक्यावर काठीने वार करून तोडले जाते. स्मशानभूमीत होणाऱ्या या प्रक्रियेला कपाल क्रिया म्हणतात. आता तुमच्या मनात हा प्रश्न येईल की मृत्यूनंतर एखाद्या व्यक्तीचे डोके अशा प्रकारे का फोडले जाते आणि त्याच्या डोक्यावर अशा प्रकारे हल्ला का केला जातो? तर आम्ही तुम्हाला सांगतो की यामागे दोन कारणे आहेत. पहिले कारण असे की हल्ल्याने डोके तुटले नाही, तर अनेक वेळा डोके अर्धे जळलेले राहते, म्हणजेच ते पूर्णपणे जळालेले नसते. त्यामुळे त्यांचे अंतिम संस्कारही पूर्ण मानले जात नाही. धार्मिक मान्यतांनुसार याचे दुसरे कारण म्हणजे एखाद्या व्यक्तीला सांसारिक बंधनातून मुक्त करणे आणि त्याला मोक्ष प्राप्त करण्यास मदत करणे. या कपाल क्रियेनंतरच मृत व्यक्तीच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो. हिंदू धर्मग्रंथाच्या अध्ययनानुसार या सर्व गोष्टी माहीत असल्या पाहिजेत, कारण जीवन आणि मृत्यूची अपूर्ण माहिती कधीकधी माणसाला पापाचे भागीदार बनवते. म्हणून त्याच्या संपूर्ण प्रक्रियेबद्दल जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि पुढील व्हिडिओचे सादरीकरण कोणत्या विषयावर करण्यात यावे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.